आजकाल तरुणाईमध्ये आणि लहान मुलांमध्ये डिप्रेशनचं प्रमाण खूप जास्त वाढत चाललेलं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये त्यामागची काही कारणं पाहणार आहोत आणि त्यावर आपण काय उपाय करू शकतो हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी मंगल जोशी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचा आपल्या Mangal Sanskar परिवारातर्फे मनापासून स्वागत करते. आपण विचार केलाय का की हल्ली तरुणाईमध्ये किंवा जी लहान मुलं आहेत त्यांच्यामध्ये डिप्रेशनचं प्रमाण का वाढत चाललं आहे? याच्या मागचं महत्त्वाचं कारण म्हणजे स्मार्टफोन. आपण फार लहान वयातच हा स्मार्टफोन त्यांच्या हाती द्यायला सुरुवात केली आणि त्यामुळे त्याचा परिणाम त्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होत आहे. बरेच पॅरेंट्स माझ्याकडे या तक्रारी घेऊन येतात की जोपर्यंत आम्ही मुलांना कार्टून लावून देत नाही मोबाईलवर तोपर्यंत ते जेवतच नाहीत, किंवा एखादी वस्तू किंवा एखादी गोष्ट जर त्यांना नाही म्हटली तर त्यांची इतकी चिडचिड होते आणि रागाच्या भरात ते वस्तूंची तोडफोडही करतात, घरात वस्तूंची फेकाफेकी करतात. तर ही अतिशय चिंताजनक गोष्ट आहे आणि त्यावर आपल्याला आत्ताच अंकुश आणला पाहिजे. त्यासाठी आज आपण या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. मला अगदीच मान्य आहे, मधल्या काही काळामुळे काळात जे करोनाचं संकट आपल्यावर आलं त्यामुळे हा screen time वाढला, पण आता तशी परिस्थिती नाहीये. आता बरंच आपण आपल्या पूर्ववत स्थितीत परत आलेलो आहोत. तर आता ही वेळ आहे की या गोष्टीवर अंकुश आणला पाहिजे. बऱ्याच सायंटिफिक स्टडीजमध्ये हे आढळून आलं आहे की हे डिप्रेशन येण्यामागे महत्त्वाचं कारण आहे ते स्मार्टफोनचा वापर. या स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे मुलांची झोपेची पद्धत बदलत चालली आहे, त्यांचं एकलकोंडेपण वाढत चाललं आहे. लहान वयातच स्मार्टफोनच्या अतिवापरामुळे लहान मुलांमध्ये आत्महत्येचे विचार किंवा त्यांचा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा अग्रेसिव्हनेस ह्या गोष्टी जास्तीत जास्त आढळून यायला लागल्या आहेत. मुलं मोकळेपणानं संवाद साधू शकत नाही. अशी मुलं कधीही आय कॉन्टॅक्ट देऊन समोरच्याशी बोलत नाही. मोबाईलच्या या अतिवापरामुळे नकारात्मक भावना जास्त प्रमाणात निर्माण होते. आपल्या घरात असलेलं लहान मूल मोबाईल दिल्याशिवाय जेवत नाही म्हणून आपण चटकन त्यांना तो जेवावा म्हणून मोबाईल देऊन मोकळे होतो, पण आपण हा विचारच करत नाही की आपणच त्याला या डिप्रेशनच्या गर्तेत ढकलत आहोत. त्यामुळे वेळीच हा वापर थांबवला पाहिजे. तर हे सगळं वेळीच थांबवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर घरात सगळ्यांनी मिळून एखाद दिवस, आठवड्यातून एक दिवस नो स्क्रीन डे म्हणून पाळायला हरकत नाही. त्या दिवशी कुणीच मोबाईल पाहायचा नाही, मोबाईलचे मेसेजेस वाचायचे नाही. आणि जेव्हा मुलांसोबत आपण सुद्धा हे करतो तेव्हा मुलं कळत नकळत आपल्याला फॉलो करत असतात. जर तुम्ही घरात नो स्क्रीन डे ठेवला आणि तुम्ही मात्र सतत मोबाईलवर राहिला आणि मुलांना सांगितलं आज तुमच्यासाठी नो स्क्रीन डे, मुलं अजिबातच ते पाळणार नाहीत, ऐकणार नाहीत. त्यामुळे नो स्क्रीन डे हा घरातल्या सगळ्यांनी मिळून पाळला पाहिजे की त्या दिवशी आम्ही मोबाईल पाहणार नाही, काही काहीही असू द्या आम्ही मोबाईलला हात लावणार नाही. यामुळे तुमच्या बरोबर तुमच्या मुलांनाही मनावर नियंत्रण ठेवण्याची सवय होईल की कुठे थांबलं पाहिजे, कधी नाही म्हटलं पाहिजे आणि नाही म्हटल्यावर थांबण्याची सवय या अशा गोष्टींमधनं होते. इनिशियली मी मान्य करते की अगदीच तुम्हाला नो स्क्रीन डे पूर्णपणे पाळता नाही येणार कदाचित, खरं तर करायला हरकत नाही पण असं होऊ शकतं. तर इनिशियली तुम्ही काही तासांसाठी हा नियम बनवा आणि तुमच्यासोबत तुमच्या मुलांनाही तो लागू करा की आता काही दिवसातले काही तास, दोन तास, अडीच तास, दीड तास, whatever तुमच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे, की या दोन तासात कुणीही मोबाईलला हात लावायचा नाही. बघा आपोआपच मोबाईलचा वापर हळूहळू कमी होतो, कारण आपल्याला सवय होते की हा या तासात आता मी मोबाईलला हात लावणार नाहीये. मग तुम्हाला हळूहळू कळेल की आपण निरर्थक मोबाईल हातात घेऊन बसलेले असतो. उगाचच इन्स्टा, फेसबुक याच्यावर पोस्ट वाचत बसायच्या, उगाचच काहीतरी कमेंट करत बसायचे, हे आपोआपच आपल्या लक्षात येतं आणि मग आपल्याला सवय लागते हळूहळू मोबाईल कमी वापरण्याची. पुढची गोष्ट अशी आहे की आपण मुलांना बोर्ड गेम्स नुसते आणून देतो, त्यापेक्षा ते बोर्ड गेम्स तुम्ही पण त्यांच्याबरोबर खेळा, त्यांच्याबरोबर थोडासा वेळ घालवा, त्यांनाही आपोआप फॅमिलीसाठी वेळ द्यायची सवय होईल, यातून संवाद वाढेल आणि पुन्हा तेच मोबाईलचा वापर आपोआपच टाळला जाईल. मुलांना काय होतं, घरात आई बाबा त्यांच्या त्यांच्या कामात असतात, सारखे लॅपटॉप घेऊन कामं करत बसलेले असतात, ऑफिस आवर्स मध्ये सुद्धा आणि ऑफिस आवर्स नंतर सुद्धा. मग त्यावेळी थोडंसं तुम्ही सुद्धा मॅनेज केलं पाहिजे की नाही आता थोडा वेळ मी माझ्या मुलांसोबत घालवेन, त्यांच्याबरोबर पत्ते खेळा, आपण आपल्या वेळी खेळायचो नाव गाव फळफूल ते खेळा किंवा फुल्ली गोळा खेळा. हे गेम तर आजकाल मुलांना माहितीच नसतात. बघा किती मजा येते आणि आपोआपच त्यांच्या डोक्यातनं ते मोबाईलचं वेड हळूहळू कमी होईल. तुमच्या मुलांना जर कुठच्या एका विशिष्ट सब्जेक्टमध्ये इंटरेस्ट असेल, काही जणांना युनिव्हर्समध्ये घडणाऱ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असतो, चंद्र, सूर्य, तारे, ग्रह कसे फिरतात, काय करतात, त्यांच्यात बदल कसा होतो, अमावास्या कशी होते, पौर्णिमा का होते, तर अशा गोष्टींवर तुम्ही त्यांच्याशी घरात चर्चा करा. त्यांना ज्या गोष्टींमध्ये, ज्या विषयांमध्ये इंटरेस्ट आहे त्या विषयांवर त्यांच्याशी चर्चा करायला सुरुवात करा. यातून काय होतं, एकतर त्यांचं संभाषण कौशल्य वाढतं, त्यांना वेगवेगळ्या विषयांवरची माहिती मिळते, आणि ते सुद्धा त्या विषयांमध्ये इंटरेस्ट घेऊन अभ्यास करायला लागतात. त्यांचं जेवढं कुतूहल तुम्ही वाढवता तेवढे ते त्याच्यात निपुण होत जातात, त्यांचा सर्वांगीण विकास होतो आणि की यामुळे ते वेगळ्या विषयात गुंतून राहतात आणि मोबाईलचा वापर हळू हळूहळू कमी होतो. त्यांच्या डोक्यातलं मोबाईलचं वेड हळूहळू कमी होतं. मुलांना घेऊन बाहेर फिरायला जा, पार्कमध्ये जा, वॉक घ्या, त्यांच्याबरोबर जॉगिंग करा. हल्लीचं जनरेशन असं आहे की आपल्या काळी कसं आई बाबांनी सांगितलं म्हणजे ते करायचं, आता तसं नाहीये. हे जेव्हा तुम्ही स्वतः मुलांबरोबर कराल तेव्हाच मुलं तुमच्याबरोबर त्याच्यात इन्व्हॉल्व्ह होतील आणि त्या गोष्टी करायला लागतील. आजकालचं जनरेशन स्मार्टफोनकडे का जास्त जात आहे? कारण त्यांना ह्या गोष्टी माहीतच नाहीयेत, त्यांच्याबरोबर ह्या गोष्टी आपण करतच नाही आहोत. ती एकलकोंडी होत आहेत आणि तो एकलकोंडेपणा घालवण्यासाठी ते स्मार्टफोनकडे खेचले जात आहेत आणि तो स्मार्टफोन त्यांना हाताला धरून डिप्रेशनमध्ये नेतोय. जर हे सगळं तुम्हाला थांबवायचं असेल, तुम्हाला तुम तुमच्या मुलांना डिप्रेशनच्या गर्तेत ढकलायचं नसेल तर आधी स्मार्टफोनचा वापर तुम्ही स्वतः कमी करा आणि मुलांबरोबर संवाद साधायचा प्रयत्न करा. आज मी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या करून बघा त्यांच्या बरोबरीने. अजून एक गोष्ट आहे, जर आपल्याला मुलांचं हे मोबाईलचं वेड कमी करायचं असेल तर फिजिकल बुक्स आणून त्यांना द्या. ऑनलाईन बुक्स वापरा वाचायची सवय आपण त्यांना लावतोय, मग ते मोबाईल हातातनं कसे सोडतील? त्यांचा screen time कमी कसा होईल? नाहीच होणार. त्यांना वाचनाची आवड लावा. सुरुवातीला तुम्ही त्यांच्यासोबत बसा, त्यांना वाचून दाखवा. मग हळूहळू त्याला त्यांना म्हणायचं की आता तू वाच, मी तुझ्या बरोबर बसते. हळूहळू त्यांना ती वाचनाची गोडी लागू दे. अगदीच पहिल्या वेळी तुम्ही कादंबरी वगैरे त्यांना आणून देऊ नका. थोडंसं काय आपल्या वेळी जे चिंटू मासिक वगैरे होतं तसं काहीतरी लाईट त्यांना आवडेल, त्यांच्या जॉनरमधलं पुस्तक त्यांना आणून द्या, त्यांच्या बरोबरीने बसा, तुम्ही ते एन्जॉय करा. मग त्यांना हळूहळू त्या वाचनाची गोडी होईल, त्यांना भरपूर पुस्तकं वाचू देत, मग हळूहळू तो screen time कमी होईल, ते त्याच्यापासून लांब होतील. त्यानंतर महत्वाची गोष्ट आहे की झोपायच्या आधी एक तास तरी मिनिमम मोबाईल, लॅपटॉप त्यांना वापरायला देऊ नका. त्यामुळे काय होतं, जेव्हा झोपताना मोबाईल किंवा लॅपटॉप वापरला जातो तर त्याच्या रेजमुळे आपल्या मानसिकतेवर आणि शरीरावर परिणाम होत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या झोपेवरही होत असतो. त्यामुळे आपली झोपेची पद्धत बिघडते, आपल्याला अपुरी झोप लागते, लवकर झोप लागत नाही आणि म्हणून मग झोप येत नाही म्हणून मोबाईल घेऊन बसतात. तर झोपेच्या एक तास आधी ऍटलिस्ट एक तास, मग सुरुवातीला अर्धा तास सुद्धा चालेल, पण मी इन्सिस्ट करेन की एक तास mobile phone, laptop, T V त्यांना अजिबात दाखवू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यानंतर मिनिमम एक तास मोबाईल, लॅपटॉप पाहायचा नाही. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जर एक्सरसाइजला सुरुवात केली तर मुलं आपोआपच करणार आहेत. आपण डोक्याशी मोबाईल घेऊनच झोपतो, त्यामुळे उठल्याबरोबर हातात मोबाईल असतो. जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, झोपताना ज्या रूममध्ये तुम्ही झोपताय त्या रूममध्ये मोबाईल ठेवायचाच नाही, तो दुसरीकडे ठेवायचा. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या मोबाईलच नजरेसच पडला नाही की तो बघावासाही वाटणार नाही. आणि बघा कसा फरक घडतो ते. माझा व्हिडिओ तुम्ही आता शेवटपर्यंत पाहिलात म्हणजे तो तुम्हाला आवडलाय तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी करू नका, काळजी घ्या आणि सतत हसत राहा. नमस्कार.